नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे पहिला दिवस नवरात्रीचा, पहिली माळ. तर आजचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग आहे, परंतु हे जे रंग आहेत हे आपणच पाडलेले आहेत, म्हणजेच माणसांनीच पाडलेले आहेत. त्यावेळी नऊ दिवस देवी युद्ध करत होती आणि त्यावेळेला देवी ही पूर्ण लाल रंगाने माखलेली होती, म्हणजेच रक्ताने न्हालेली होती. तर त्यावेळी असे कुठले कलर नव्हते, पण हे कलर जे आहेत हे या माणसांनीच पाडलेले आहेत. असो, पण छान वाटतं असं काहीतरी वेगळं केलं तर छान वाटतं. आज आहे गुरुवार, तर गुरुवार जो आहे तर स्वामी महाराजांचा वार आहे. तर आपण गुरुवारी पिवळं व पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान केल्याने पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी वाढते आणि तेवढंच फ्रेश वाटतं, वातावरणही छान वाटतं, घरामध्ये पण चांगलं वाटतं. सगळीकडे पिवळं पिवळं वाटत होतं नवरात्रीचं, घरामध्ये पण खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. तर मी सकाळी सकाळी लवकर उठून प्रथमतः स्वच्छता करून घेतली, कारण की नवरात्री आहे म्हटल्यानंतर आपल्याला देवीचं स्वागत करायचं आहे. तर देवीचं स्वागत करण्यासाठी मी घरामध्ये अगोदर बाहेरचं सगळं स्वच्छ केलं, बा घरामध्ये स्वच्छ केलं. त्याच्यानंतर ना उंबरठ्याला हळदी लेपन केलं, मेन the डोअरवरती म्हणजेच मेन दरवाजावरती स्वस्तिक काढला. आपण कोणतंही शुभकार्य करताना स्वस्तिक काढूनच पूजा चालू करतो. तर स्वस्तिक काढलं. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये गॅसची आपण पूजा करतो. आपल्याकडे आता चूल नाही, शहरामध्ये आपण राहतो, तर आपण गॅसची पूजा दररोज करायला हवी, कारण की ज्या गॅसवरती आपण अन्न शिजवतो ती अन्नपूर्णा माता असते, आपल्यासाठी अन्नपूर्णा आहे ती. म्हणून मी रोज सकाळी स्वयंपाक करण्या अगोदर गॅसचीही पूजा करून घेते. तर तुम्ही पाहिलीच मी कशी पूजा केलेली आहे. त्याच्यानंतर ना मग मी सुरुवात केलेली आहे स्वयंपाकाला. दूध गरम केलं, चहा बनवला, शाबूची खिचडी केली, कारण की उपवास होता म्हटल्यानंतर मिस्टरांना पण शाबूची खिचडी उपवास होता, डब्याला द्यायचं होतं. त्याच्यासाठी मग मी लवकर पटपट आवरून घेतलं आणि नंतर मग मी चालू केली पूजा. तर पूजेसाठी मी इथे बघा दोन गुलाबाचे फुलं भेटलेले होते, मोगऱ्याचे हार आणलेले होते, मोगऱ्याचे हार आण गजरे आणले होते, जास्वंदीचे फुलं भेटले होते. खूप छान असे फ्रेश फुलं भेटली होती.
तर मी प्रथमतः दिवा
दिवा लावला. दिव्याची प्रथमतः आपण पूजा करून घ्यायची. आपण कोणतीही पूजा करताना स्वस्तिक काढायचं आणि मग दिव्याची पूजा करायची. दिवा लावूनच पूजा चालू करायची. तर मी इथं दिव्याची पूजा करून घेतलेली आहे. तर अगोदर मी अक्षदावरतीच ठेवलं होतं, नंतर ना मग मी त्याच्या दिव्याला पानावरती ठेवून अक्षदा ठेवून त्याच्यावरती मी पानावरती ठेवलं. तर मी इथे प्रथमतः गणपती बाप्पाला अभिषेक करून घेतलेला आहे, कारण की आपले लाडके म्हणजेच गणपती बाप्पा आहेत आपल्या सर्वांचे. तर प्रथमतः मी गणपती बाप्पांना अभिषेक करून घेतला, गंगाजलना अभिषेक केला, नंतर पा पाण्याने अभिषेक केला आणि पंचामृताने अभिषेक केला. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आमच्याकडे गावाकडे कशी पद्धत आहे तसंच मी इथं पण फॉलो करते. जी गावाकडची परंपरा आहे तीच मी इथं फॉलो करते. शहरामध्ये खूप वेगळे वेगळे प्रकारचं बघायला भेटतं, वेगळ्या वेगळ्या पद्धती बघायला भेटतात, पण मी माझ्या गावाकडचीच पद्धत करते. तर आमच्या गावाकडे कसं नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सगळे देव पंचामृतांनी धुवून गोमूत्राने अंग पाण्याने धुवून घेतात आणि पानावरती पूजा करतात. नऊ दिवस आमच्याकडे देव हलवत नाहीत, नऊ दिवस देव घटी बसलेले असतात. तर मी तसंच करते. आमच्याकडे नऊ दिवस देव हलवत नाहीत आणि विड्याच्या नागवेलीच्या पाण्यावरतीच देवपूजा केली जाते. तर मी ते गणपती बाप्पांना अभिषेक करून घेतला, स्वच्छ अशी मूर्ती पुसून त्यांना स्थापन केलं पानावरती अक्षदा ठेवून. त्याच्यानंतर ना गुरुवार असल्यामुळे गुरुवारची स्वामी महाराजांची पूजा केली. स्वामी महाराजांना अभिषेक करून घेते. मी प्रत्येक गुरुवारी पौर्णिमेला हा अभिषेक करूनच घेते स्वामी महाराजांना, तरच मला गुरुवार असल्यासारखं वाटतं आणि मला गुरुवारचं तेवढंच प्रसन्न वाटतं. तर पहिला दिवस नवरात्रीचा असल्यामुळे, गुरुवार असल्यामुळे म्हणजे खूपच छान दिवस होता. घरामध्ये पण सगळीकडे खूप फ्रेश वातावरण वाटत होतं, खूप छान वाटत होतं. हा व्हिडिओ जो आहे हा कालचा व्हिडिओ आहे, तर मी आज पोस्ट केलेला आहे व्हिडिओ. तर मी स्वामी महाराजांना अभिषेक करून घेतला पंचामृताने. त्याच्यानंतर ना मग स्वामी महाराजांना पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलं त्या आणि नॅपकिन केलेलं आहे. मी देवपूजा दे देव धुतल्यानंतर मी नॅपकिन एक केलेलं आहे, त्या नॅपकिननेच देव पुसून घेते मूर्ती आणि मगच मी देवांना स्थापित करते. कारण की कसं असतं, ओला अंग आपण पण नाही ठेवत, म्हणून देवांना पण ओल्या अंगाने नाही ठेवायचं. तर एक नॅपकिन करायचा आणि त्या नॅपकिननं पुसून घ्यायचं. मग मी इथं हिना अत्तर लावून घेतलं, स्वा जे की स्वामी महाराजांना अतिप्रिय आहे. हिना अत्तर लावलं, भगवं वस्त्र आहे माझ्याकडे स्वामी महाराजांसाठी आणि पिवळ्या कलरचा फेटा आहे. तर स्वामी महाराजांना पूजा करून घेतली. त्याच्यानंतर ना मग अन्नपूर्णा देवीची मी पूजा करायला चालू केली. अन्नपूर्णा देवीला पण अभिषेक करून घेतला, कारण की नवरात्री असल्यामुळे आपल्याला देवींचा अभिषेक करायचा आहे, देवीं देवींची पूजा करायची आहे. तर मी इथं सगळ्या देवांना पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे आणि नागवेलीच्या पानावरती ठेवून त्यांची पूजा केलेली आहे. तर आपल्या घरामध्ये प्रथमतः आपण कुलदेवीची सेवा करावी आणि वर प्रत्येक वर्षातून म्हणजे वर्षातून एकदा पूर्ण परिवाराने कुलदेवीची कुलदेवीच्या दर्शनाला जावे, मान सन्मान करावा. हिरवी साडी, हिरवा खण, मणिमंगळसूत्र, जोडवे विरोधे, हळद कुंकू, गुलाल, शेंदूर, पंचखाद्य, खेळणा पाळणा, हार, विणी, हेम होमपुडा, ओटीचे साहित्य असं सगळं साहित्य घेऊन जायचं आणि पाच फळं आणि पुरणाचा नैवेद्य दाखवायचा. तर आपण कुलदेवीला एकदा तरी वर्षातून पूर्ण परिवाराने हे असं मान सन्मान करायचा असतो, जेणेकरून की आपल्याला जे काही अडीअडचणी असतात, स संसारात जे काही अडीअडचणी असतात, काही असो, तर ते सगळे ना आपल्यावरती येत नाही, म्हणजे देवी त्याचं निवारण करते. त्याच्यासाठी आपल्याला देवीला वर्षातून एकदा तरी जायचं असतं. म्हणजे जी तुमची कुलदेवी आहे, आमची कुलदेवी जी आहे ती तुळजापूरची आई अंबाबाई आहे. तर मी इथं आई अंबाबाईची सेवा प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला करते. आणि घरात कुठल्याही मंगल कार्याच्या सुरुवातीस आपण कुलदेवतेचीच पूजा करतो. तर मी इथे कुलदेवीची पूजा करायला घेतलेली आहे. प्रथमतः मी सगळी देवपूजा केली आणि त्याच्यानंतर मग देवांना नैवेद्य दाखवला. तर नैवेद्य जो दाखवलेला आहे तो मी दूध साखरचा नैवेद्य दाखवलेला आहे.
तर इथे मी धूपदीप ओवाळून घेतलेला आहे आणि नैवेद्य दाखवलेला आहे. तो दूध साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर ही माझी देवपूजा करून झालेली आहे. त्याच्यानंतर ना मग मी कलश स्थापना, अखंड दिवा लावण्यासाठी एक पाट मांडला. पण त्याच्या अगोदर मी स्वस्तिक काढलं पाटाच्या खाली, त्याच्यावरती लाल वस्त्र टाकलं आणि पाटावरती मग मी प एक तुपाचा दिवा लावून घेतला. कारण की जो दिवा आहे, आपण एक दिवा तेलाचा आणि एक दिवा तुपाचा दररोज सकाळी आणि संध्याकाळी लावावा. जास्त वेळ नाही लावला तरी कसं आपण आपल्या प्र परिस्थितीनुसार पाच मिनटं तरी आपण घरामध्ये तुपाचा दिवा हा लावावा. त्याच्याने काय होतं की लक्ष्मी प्राप्ती होते. तर मी अगोदर एक फुलवात लावली तुपाच्या दिव्याची आणि नंतर मग मी पूजेला सुरुवात केली कलश स्थापनेला. तर कलश घेतला, कलशावरती मी स्वस्तिक काढलेला आहे आणि पाच बोटं हळदी कुंकाचे व घेतलेले आहेत लावून. तर कलशामध्ये आपल्याला एक हळदी कुंकू टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी गुलाब पाणी टाकलेलं आहे. गंगाजल जे आहे ते मला काशीवरून आईनं आणून दिलेलं आहे गंगाजल, ते गंगाजल टाकलं. त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकलं, अक्षदा टाकल्या आणि एक फूल टाकलं, एक सुपारीचं एक सुपारी आणि एक एक रुपयाचं नाणं टाकलं. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये विलायची आणि लवंग टाकली कलशामध्ये. तर आपण त्याच्यावरती आंब्याची पानंही ठेवू शकतो, नागवेलीची पानंही ठेवू शकतो. नागवेलीची पानं, हा जो कलश आहे हा कलश आपल्याला नऊ दिवस हलवायचा नसतो. त्याच्यासाठी मी कलशावरती आंब्याची पानं ठेवलेली आहेत, नागवेलीची पानं ठेवलेली नाहीत. कारण की नागवेलीची पानं चार ते पाच दिवसच राहतात फ्रेश, त्याच्यानंतर असे सुकायला लागतात. मग ती कलश वास आपल्याला पण म्हणजे फ्रेश वाटत नाही, कारण की आपण कलशाला हलवू शकत नाही नऊ दिवस, म्हणून मी आंब्याचीच पानं ठेवली होती. तर इथं बघू शकता मी प्रथमतः दिव्याची पूजा करून घेतलेली आहे. एका पानावरती थोड्याशा अक्षदा ठेवल्या, त्याच्यावरती मग तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. हळदी कुंकू, अक्षदा, पुष्प अर्पण करून मी पूजा केली दिव्याची आणि कलश स्थापनाही केलेली आहे. तर इथं आता मी करत आहे अखंड दिवा स्थापन. तर त्याच्यासाठी आपल्याला अष्टदल कमल हे काढायचं असतं. तर मी कलशामध्ये आंब्याची पानं ठेवली आहेत, तुम्हीही आंब्याची पानं ठेवू शकता किंवा नागवेलीची पानं ठेवू शकता. तर मी अष्टद अष्टदल कमल काढून घेतलेलं आहे. तर बघा मला जसं जमतं तसं मी काढलेलं आहे. तर ते जे त्या अक्षदा आहेत अष्टदम अष्टदल कमल काढण्यासाठी जे आपण तांदूळ घेतलेले आहेत ते तुम्ही कलरचे करू शकता, हळदी कुंकू टाकून कलरचं पण करू शकता. परंतु मी हे जे तांदूळ आहे त्याचं मी नंतर ना मग मी भात क करणार आहे, त्याच्यासाठी मी त्याला म्हणजे असं कलर केलेला नाही. तर ते जे आहे ना ते म्हणजे कसं त्याच्यामध्ये देवीची शक्ती असते. आपण नऊ दिवस ठेवणार आहे ते तांदूळ, मग म्हटलं की हे थोडेसे पक्ष्यांना ठेवू आणि ते ते जे राहिलेले आहेत ते आपण घरामध्ये प्रसाद म्हणून भात बनवून घेऊ. त्याच्यासाठी मी त्याला हळदी कुंकू मिक्स केलेलं नाही, कलरचं नाही केलं, थोडेसे हळदी कुंकू टाकलं आणि त्याच्यावरती मी दिवा ठेवलेला आहे. तर बघा हा जो दिवा आहे हा मी मार्केटमधून मुद्दामहूनच आणलेला आहे, कारण की जो आपला दिवा आहे ना तो दिवा माझ्याकडे मोठा नव्हता आणि आम्ही जेजुरीला गेल्यानंतर दिवा घ्यायचा तर पित्र महिना चालू होता. पित्राच्या महिन्यामध्ये नवीन काहीही खरेदी करायचं नसतं म्हणून मी घेतला नव्हता. तर हा दिवा म्हणजेच एक दिवस अगोदर संध्याकाळी भेटला मला. तर त्याच्यामध्ये मी वात एक सव्वा हात वात घेतलेली आहे आणि आपण एक वात लावायची नसते, डबल करून लावायची असती. त्याच्यासाठी सव्वा हात डबल वात घेतलेली आहे आणि पूर्ण दिवा फुल भरून घेतला तेलाने. त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर टाकलेला आहे आणि दोन लवंगा टाकलेल्या आहेत. त्याला हळदी कुंकू अशी पुष्प अर्पण करून पूजा करून घेतली आणि अखंड दिवा स्थापन केलेला आहे, अखंड ज्योत लावलेला आहे. तर मी तो जो अखंड दिवा आहे त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर का टाकलेला आहे की ऑक्सिजन भेटतो दिव्याला, दिवा शांत होऊ नये म्हणून मी त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर हा टाकलेला आहे. आणि दिव्याची काजळी काढताना काय करायचं आहे की आपल्याला दिवा शांत होऊ नये याची काळजी घ्यायची आहे. दिव्याला काजळी ही येतेच, एक दिवस पूर्ण गेल्यानंतर संध्याकाळपर्यंत काजळी यायला लागतेच. तर काजळी काढण्यासाठी आपल्याला एक छोटासा दिवा घ्यायचा आहे बाजूला. तो जो अखंड दिवा आहे त्याच्यामध्ये जे तेल असतं त्या तेलामध्येच ती वात बुडवून घ्यायची आणि तो दुसरा जो दिवा आहे तो लावून घ्यायचा, जेणेकरून की आपल्याकडून काजळी काढताना तो दिवा शांत झाला तरीही घाबरायचं नाही. जो आपण दुसरा दिवा लावून घेतलेला आहे त्याच दिवाने परत आणखीन तो अखंड दिवा लावायचा आणि तो दिवा बाजूला तसाच ठेवून द्यायचा जोपर्यंत तो शांत होत नाही तोपर्यंत आपण हा असा फुकायचा वगैरे नाही. त्याच्यानंतर मग मी इथं गणपती बाप्पा आपण प्रथमतः आपण गणपती बाप्पालाच मान देतो, तर गणपती बाप्पा म्हणून मी इथं सुपारी घेतलेली आहे. तर सुपारीला मी अभिषेक करून घेतलेला आहे, गंगाजल पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून घेतला. धूप दीप ओवाळलेला आहे. देवांना दीप हे ओवाळायचं असतं, ते तुपाचंच ओवाळायचं असतं, तर मी तुपाच्याच दिव्याने ओवाळून घेते, घंटानाद करते. त्याच्यानंतर ना मग आई अंबाबाईला मी अभिषेक करून घेतलेला आहे. तर आपली कुलदेवी जी आहे तर कुलदेवीला आपण हळदी कुंकाने, गंगाजलने, पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. तर मी इथे प्रथमतः पाण्याने अभिषेक केला, गंगाजलने अभिषेक केला, नंतर ना मग मी हळदीच्या पाण्याने अभिषेक करून घेतलेला आहे आणि कुंकाच्या पाण्याने अभिषेक केलेला आहे. तर आई अंबाबाईला हळदी आणि कुंकाच्या पाण्यानेही अभिषेक करायचा असतो, मगच पंचामृताने अभिषेक करायचा असतो. ही जी पूजा आहे ही घरातल्या कुलस्त्रीनेच करायची, प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी करावी, तर आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद राहतो आपल्या घरावरती, अखंड आपल्या घरामध्ये निवास राहतो कुलदेवीचा, त्याच्यासाठी ही सेवा करायची असते. तर मी पंचामृताने इथं अभिषेक करून घेतलेला आहे आई अंबाबाईला. नंतर मग पाण्याने स्वच्छ अशी मूर्ती धुवून घेतली. स्वच्छ मूर्ती धुवून घेतल्यानंतर ना मळवट भरलेला आहे, तर मळवट हा भरायचाच असतो आई अंबाबाईला. तर आपण अभिषेक करताना सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असं म्हणत पण करू शकतो किंवा कुलदेवीचं नामस्मरण करत करू शकतो किंवा स्त्री सुक्तम म्हणत आपण अभिषेक करू शकतो. तर मी कुलदेवीचा अभिषेक करून घेतला. त्याच्यानंतर ना मग देवीला मळवट भरून पानावरती स्थापन केलेलं आहे. अक्षदा वाहिल्या, पुष्पम समर्पयामी असं म्हणत आपण कुलदेवीला मंत्र म्हणतच आपल्याला हीच पूर्ण पूजा करायची आहे. दीप ओवाळला, धूप ओवाळला, घंटानाद केला. त्याच्यानंतर ना मग मी अकरा लवंगांची सेवा केलेली आहे. अकरा लवंग घेतलेले आहेत, म्हणजे ते एवढं मी सगळं व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही. तर मी अकरा लवंगा घेतलेल्या आहेत. लवंग जी आहे ती पूर्ण घ्यायची असते, म्हणजे पूर्ण फूल असावं अशी लवंग घ्यायची असते आपल्याला. तर पूर्ण फुलाच्या मी लवंगा घेतलेल्या आहेत. अकरा लवंगा मी देवीला वाहिलेल्या आहेत. नंतर मी कुंकुमार्चन केलेलं आहे देवीला. इथं म्हणजे जास्त दिसून येत नाही कुंकुमार्चन हे केलेलं, पण क पुढं तुम्हाला दिसेलच मी कुंकुमार्चन पण केलेलं आहे. तर ही माझी अशा प्रकारे पूजा झालेली आहे. तर घरामध्ये पण एवढं छान वाटत होतं, एवढं प्रसन्न वाटतं ना घरामध्ये पण. हे जे नऊ दिवस आहेत हे बघता बघता नऊ दिवस जातात आणि ह्या नऊ दिवसामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ पण करायचा असतो. चौदा पाठ केल्याने खूप म्हणजे खूप म्हणजे खूप भा आपल्याला कुलदेवी प्रसन्न करून घेण्यासाठी ही दुर्गा सप्तशती पाठ असतो. हा खूप महत्त्वाचा आहे पाठ करणं नवरात्रीमध्ये. तर मी इथे बघा लवंगां समर्पयामी कर म्हणजे सॉरी लवंगा जी आहेत ती मी देवीला वाहत असताना ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत मी लवंगा वाहत होते. नवार्णव मंत्र म्हणत मी लवंगा समर्पित करत होते. अकरा लवंगां लवंगांचा मी ही सेवा केलेली आहे. आणि कुलदेवतेची सेवा चालू असताना सकाळ संध्याकाळ एक माल एक माळ नवार्णव मंत्र म्हणत आपल्याला जप करायचा असतो. एक माळ आपल्याला नवार्णव मंत्राची करायची असते सकाळी संध्याकाळी. आणि सप्तशती पाठ जे आहे ते तुम्ही पाठ करत असताना पारायण जर करत असाल चौदा दिवसाचं तर परान्न वर्ज्य असतं. प बाहेरचं कोणाचंही काही खायचं नाही, काही प्यायचं नाही. तर तेवढं आपल्याला कडक तेवढे नियम पाळावेच लागतात. तर कुलदेवी प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हे चौदा पाठ वाचन केल्यास नवचंडी केल्याचे पुण्य मिळतं. वाचन पाठ झाल्यानंतर शक्यतो एकूण पाठाचे एक दशांश हवन तर्पण करावं. हवनाची पद्धत खाली हवनाची पद्धत कशी दिलेली आहे ना की एक मोठ्या लोखंडी पाटीत अथवा जमिनीत टू बाय टू वन अशा खड्ड्यात लाकडं घ्यायची, गोवऱ्या अथवा कोळशाच्या अग्नीवर हवन करायचं असतं. अंदाजे नऊ ते दहा किलो जळण लागतं. तर मी इथे अकरा लवंगाचा उपाय केला, कुंकुमार्चन केलेलं आहे. घरामध्ये आपल्या कुलदेवीचा अखंड निवास राहण्यासाठी मी ही पूर्ण सेवा करत आहे. तर इथं मी पूजा करत असताना म्हणजे माझी सकाळी पूजा चालू होती, कलश स्थापना अखंड दिवा करत असतानाच शेजारच्या तीन मुली आल्या होत्या. मी त्यांना बोलवलं नव्हतं, पण मला खूप भारी वाटलं त्या मुली न बोलवता घरी आल्या आणि त्याच्यामध्ये माझी पूजा चालू असताना. तर मी त्यांचंही पूजन केलं, त्यांचे पाय धुवून मी पूजा केली होती, तिघींची पण पूजा केली होती. तर मी पूजा केली त्या तीन मुलींची, पण मी ते व्हिडिओ नाही बनवू शकले.
तर मी सकाळी केली होती, त्याच्यानंतर न दुपारी माझी मुलगी स्कूलमधून आल्यानंतर तिचे पण मी प पाय धुवून पूजा केली होती. आपल्या घरामध्ये कुमारिका असेल ना तर आपण या नवरात्रीमध्ये रोज तिची पूजा करायची. तर मी तिचे पाय धुवून पूजा केली होती. प्लेटमध्ये तिचे पाय दोन्ही पूर्ण पाय ठेवले होते आणि आश्चर्य असं झालं की म्हणजे मला असं वाटलं की माझ्या घरामध्ये कुलदेवीचा हा निवास आहे का. तर मी मुलीचे पाय धुतले होते त्यावेळेस तिचे पूर्ण दोन्ही पाय प्लेटमध्ये होते, दोन्ही पाय धुतलेले ओले झाले होते. तर मी तिची पूजा देवापाशीच केली होती. फ्रीज प फ्रीज आहे पाठीमागं, फ्रीजच्या तिथं बसलेली होती ती, तिची तिथं पूजा केली. तिथून पुढे ती बाहेर गेली, हॉलमध्ये गेली, इकडं तिकडं फिरली, पण तिचे पाऊल कुठंही उमटले नाहीत, ओले पाय होते. तर आश्चर्य हे झालं की हॉलमध्ये जातानाचे पाय उमटले नाहीत तिचे, परंतु हॉलमध्ये हॉलमधून मागे किचनमध्ये येतानाच्या कमानीमध्ये दोन पाऊल उमटलेले आहेत, ते पण उजवेच पाऊल उमटलेले आहेत आणि दोनच उमटलेले आहेत. मग डावा पाय नाही उमटलेला, फक्त उजवे दोनच उमटलेले आहेत. बघा इथं तिचे दोन्ही पाय मी प्लेटमध्ये ठेवलेले आहेत आणि तिला खूप छान वाटत होतं ही अशी पूजा करताना. डोक्यावरती अक्षदा टाकताना ती आणखी टाक आणखी टाक म्हणत होती, तर तिला पण खूप छान वाटलं. मी माझ्या साडीच्या पदरानेच पुसलेले आहेत तिचे पाय. आपल्यासाठी ही खूप म्हणजे खूप म्हणजे आपली मुलगी ही आपल्या घरची लक्ष्मीच असते, तर मी तिला देवी लक्ष्मी मानूनच मी तिची पूजा केलेली आहे. तर मला एवढं भारी वाटलं ना, तिचे पाऊल फक्त दोनच पाऊल आणि ते पण उजवे पायाचेच दोन्हीही पाऊल उमटलेले होते, तिचे ठसे उमटलेले होते. इकडं तिकडं ती खेळली फिरली पण कुठंही तिचे पाऊल उमटले नाहीत, फक्त तिथं दोनच पाऊल उमटले होते. मला असं वाटलं की खरंच माझ्या घरामध्ये कुलदेवीचा हा निवास आहे, तर मला भारी वाटलं. तर बघा ती पण किती खुश आहे पूजा करताना. तर आपल्या घरामधली मुलगी सून जर आनंदी असेल, खुश असेल तरच आपल्या देवघरातली पण लक्ष्मी कुलदेवी खुश होते आणि आपल्या घरामध्ये निवास राहतो. तर त्याच्यासाठी आपल्या घरामधली स्त्री जी आहे ती आनंदी आणि खुश आणि सुखी असायला पाहिजे. तेवढे प्रयत्न करायचे, भले आपल्याला जास्त काही नाही कमवता आलं तरी आपल्या घरातली स्त्री खुश ठेवता आली पाहिजे, त्यातच समाधान आहे. तर बघा इथं माझी अशा प्रकारे पूजा झालेली आहे. तर मी देवीला दूध साखरेचाच नैवेद्य दाखवला होता आणि एक केळी एक फळ ठेवलं होतं, म्हणजेच केळी ठेवली होती देवीला नैवेद्य म्हणून, आणि अशी मी पूजा करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना मग हे बघा तिचे दोन पाऊल उमटलेले आहेत. त्याच्यानंतर ना मग संध्याकाळी मी आरती केली, गणपतीची आरती केली, स्वामी महाराजांची, दत्तात्रय दत्ता महा दत्तात्रय महाराजांची आरती केली आणि अंबाबाईची आरती केली. तर तुळजापूरच्या अंबाबाईची आरती करून मग मी लक्ष्मी कुंचमची पण सेवा केली होती, तर महालक्ष्मीची पण आरती केली. मी ही जी आहे ही नवरात्रीसाठीच मागवलेलं आहे धनलक्ष्मी कुंचम. तर धनलक्ष्मी कुंचमची पण मी पूजा केलेली आहे, त्याचा व्हिडिओ मी सेपरेट पोस्ट करते. तर मी इथंच मी पूजा करून घेतलेली आहे अखंड दिव्याच्या बाजूलाच. तर खूप छान वाटत होतं. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.